मुक्ताईचा ज्ञाना झाला. बाईत मैत्री शोधणारा राधेचा श्याम झाला, राधेचा श्याम झाला. बाईत पत्नी शोधणारा सीतेचा राम झाला, सीतेचा राम झाला. बाईत आई शोधणारा जिजाऊंचा शिवबा झाला, जिजाऊंचा शिवबा झाला. ए स्त्री, तू केव्हा स्वतंत्र होणार? ए स्त्री, तू केव्हा स्वतंत्र होणार? 50% आरक्षण फक्त कागदावर राहणार, 50% आरक्षण फक्त कागदावर राहणार आणि 100% शोषण फक्त तुझंच ग होणार, फक्त तुझंच ग होणार. ए स्त्री, तू केव्हा स्वतंत्र होणार? ए स्त्री, तू केव्हा स्वतंत्र होणार? तुलाही मन आहे ते त्यांना कधी कळणार? तुलाही मन आहे ते त्यांना कधी कळणार? तुझ्या हक्कासाठी ते फक्त भाषण करणार, तुझ्या हक्कासाठी ते फक्त भाषण करणार. अगं बाई, आणखी किती त्रास तू भोगणार? अगं बाई, आणखी किती त्रास तू भोगणार? ए स्त्री, तू केव्हा स्वतंत्र होणार? ए स्त्री, तू केव्हा स्वतंत्र होणार? तुला आता जागं व्हावंच लागणार, अन्याय करणाऱ्यांना ठेचावंच लागणार, नाहीत माझा प्रश्न अनुत्तरित राहणार. ए स्त्री, तू केव्हा स्वतंत्र होणार? ए स्त्री, तू केव्हा स्वतंत्र होणार? सावित्री, सावित्री, तुझ्या लेकीच्या पंखामध्ये आकाशात झेप घेण्या इतके बळ आहे. सावित्री, तुझ्या लेकीच्या पंखांमध्ये आकाशात झेप घेण्या इतके बळ आहे. आज मी इथे उभी आहे, सर्वांसमोर बोलत आहे, ते तुझ्याच ज्ञानदानाचे फळ आहे, ते तुझ्याच ज्ञानदानाचे फळ आहे. राजा शिवबांना घडवणाऱ्या माता जिजाऊ, राजा शिवबांना घडवणाऱ्या माता जिजाऊ आणि मुलींना शिकवणाऱ्या सावित्रीबाई फुले आणि मुलींना शिकवणाऱ्या सावित्रीबाई फुले या दोन महान स्त्रियांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. इतिहास सांगतो बाईनी शत्रूस तुडवला, इतिहास सांगतो बाईनी शत्रूस तुडवला. लक्ष्मीबाईने झाशीचा किल्ला लढवला, लक्ष्मीबाईने झाशीचा किल्ला लढवला. माता जिजाऊने राजा शिव छत्रपतीला घडवला, राजा शिव छत्रपतीला घडवला. महाराणा ताराबाईने महाराष्ट्राच्या भूमीत औरंगजेबाला रडवला, औरंगजेबाला रडवला. नमस्कार, मी सलोनी शिंदे. आज मी आपल्यासमोर विषय मांडते देशाची शान, स्त्रीचा सन्मान. ज्या राष्ट्राच्या मातीत गार्गी मैत्रिणीच्या तत्वज्ञानाचा सुगंध आजही दरवळतो, ज्या राष्ट्राच्या मातीत रजिया सुलताननी तख्त्यावर बसली, जिथे झाशीच्या राणीने घोड्यावर बसून तलवार चालवली आणि जिथे मदर तेरेसा अख्ख्या जगाची आई झाली, अख्ख्या जगाची आई झाली. पण एवढ्या कर्तृत्ववान महिलांची साक्षीदारी नसतानाही गर्भातच एखाद्या स्त्रीचं आयुष्य मातीमोल होतंय. उमलण्या अगोदरच कळ्यांना निक्षूरपणे खुडलं जातंय. जर खऱ्या अर्थाने देशाची शान राखायची असेल तर स्त्रीचा सन्मान हा आपल्याला करावाच लागेल. पण हा सन्मान फक्त स्त्रियांचा नाही, तर तुमच्या आमच्या जन्माचं मूळ अथील मानवाचं कुळ कोणतं असेल तर ते म्हणजे स्त्रीचा जन्म. आता सरकारने एक योजना काढली, त्या योजनेचं नाव लाडकी बहीण योजना. 18 वर्षाच्या पुढे असणाऱ्या प्रत्येक महिलेला 1500 रुपये मिळतात. खरोखरच सरकारला वाटतं की त्याची लाडकी बहीण सुरक्षित आहे? असं मुळीच नाही. तर मला सरकारला म्हणावंसं वाटते की तिला आरक्षण नको तर तिला संरक्षण द्या, तिला आरक्षण नको तर तिला संरक्षण द्या. मग तुम्ही म्हणा, हा सन्मान आम्ही का करावा, कशासाठी करावा, कुणी करावा, हा सन्मान करून नेमकी काय साध्य होईल? अरे, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. अखिल भारतातील तिथे देवतांची पूजा होते, तिथे साक्षात देवीचं अस्तित्व असतं अशी सांगणारी भारताची संस्कृती. पण आजही माझ्या देशात देवतांची सोडाच, माणसांची तर सोडाच हो, जनावरांपेक्षाही नीच दर्जाची वागणूक दिली जाते. पूर्वी शेतकऱ्याच्या घरी बाळ जन्माला आल्यावर त्या बाळाची आजी त्या बाळाची नाळ कापायची, घरामागे पाठीमागे पुरायची, म्हणजे मातीशी नातं जोडलं जायचं. पण तीच नाळ आता डॉक्टरांनी गटारात टाकली. दिल्लीमध्ये निर्भया, उत्तर देशातले आभारस, दिल्लीमध्ये निर्भया, उत्तर देशातले आभारस, कोलकात्याचे अभया प्रकरण, कोलकात्याचे अभया प्रकरण आणि आत्ताच आपल्या महाराष्ट्रात बदलापूरमध्ये एका चिमुकलीवर अत्याचार, एका चिमुकलीवर अत्याचार. फार चिडवणाऱ्या साऱ्या घटना यापेक्षा जास्त असंवेदनशील गोष्ट म्हणजे गुन्हा दाखल करणाऱ्या पोलिसांनी दाखवली दिरंगाई. गुन्हा झालेल्या ठिकाणी पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न. या घटनेमध्ये खऱ्या गुन्हेगारांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे, कठोर शिक्षा झालीच पाहिजे. अन्यथा न्यायदेवताही पुराव्याशिवाय काही करू शकणार नाही आणि हे नराधम मोकळे सुटून जातील आणि हे नराधम मोकळे सुटून जातील. राम मंदिर होणार, रामराज्य येणार, राम मंदिर होणार, रामराज्य येणार, पण गरीब सीता वनवासच का भोगणार? पण गरीब सीता वनवासच का भोगणार? पाशवीपणा म्हणावा तर पशु सुद्धा धिक्कारतील, पाशवीपणा म्हणावा तर पशु सुद्धा धिक्कारतील. बदनामी होती त्याची माणसावर दाबा गुदगरतील, बदनामी होती त्याची माणसावर दाबा गुदगरतील. अत्याचार करायचा झाकण्यासाठी जीभ कापायची, अत्याचार करायचा झाकण्यासाठी जीभ कापायची, तरीही वाचा फुटली तर चित्ताच पेटवायची, तर चित्ताच पेटवायची. आणि नराधमाची कोणती पातळी आता बाकी आहे? नराधमाची कोणती पातळी आता बाकी आहे? आरोपीच्या पिंजऱ्यात इथे चक्क खाकी आहे, इथे चक्क खाकी आहे. जर खऱ्या अर्थाने स्त्रीचा सन्मान आपल्याला करायचा असेल तर गर्भलिंग तपासणी करणाऱ्या डॉक्टरांचा बंदोबस्त करून तुम्हाला मला अंमलबजावणी करावीच लागेल. जर स्त्री तिच्या आईच्या पोटात सुरक्षित नसेल तर ती या समाजात कशी वावरू शकेल, कशी सुरक्षित राहील, असे भयंकर प्रश्न आज तुम्हाला मला पडलेले आहे. आजच 21व्या शतकात मुलगा म्हणजेच वंशाचा दिवा असे भुसकटलेले विचार आजही जिवंत आहेत. अशा विचारांचा गळा आवळण्यासाठी, आन बान आणि शान राखण्यासाठी गरज आहे स्त्रीचा सन्मान करण्याची. अहो मला तर ओरडून सांगावंसं वाटते, अहो मला तर ओरडून सांगावंसं वाटते, स्त्री हा वंशाचा दिवाच काय हो, तो एक तेजस्वी तारा होऊ शकतो.
तिच्या म्हाताऱ्या आई वडिलांना मदतीचा हात देऊन माणुसकीची जात निभावते. आणि एक मुलगा शिकला ना, तो फक्त एका पिढीचा उद्धार करू शकतो आणि एक मुलगी शिकली ना, ते 21 कुळांचा उद्धार करू शकते, 21 कुळांचा उद्धार करू शकते. तुम्ही म्हणाल हा खरं, एवढी गरज आहे स्त्रीचा सन्मान करण्याची? हो, मी हजार वेळा सांगेन की गरज आहे स्त्रीचा सन्मान करण्याची. छत्रपती शिवरायांचा हा महाराष्ट्र, ज्या सह्याद्रीच्या कड्या कापऱ्यांमध्ये अशा हजारो ताईंचा आवाज येत होता, वाचवा वाचवा साद घालत होता. छत्रपती शिवरायांच्या राज्यात स्त्री नेहमी नाचली नाही तर ती नेहमी वाचली गेली, ती नाचली नाही तर ती नेहमी वाचली गेली. वाघाची चाल गरुडाची नजर, वाघाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर आणि शत्रूंचे वर्दन, स्त्रियांचा आदर आणि शत्रूंचे वर्दन. असेच असावे मावळ्यांचे वर्तन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. हीच छत्रपती शिवरायांची शिकवण, हीच छत्रपती शिवरायांची शिकवण. तिला मान देऊ, तिला सन्मान देऊ, तिला मान देऊ, तिला सन्मान देऊ. तिच्यातला माणूस म्हणून जागूयात आणि या देशाला वाचवूयात आणि या देशाला वाचवूयात. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्यवाद.